Pahalgam हल्ल्याप्रकरणी संपूर्ण देशात सध्या संतापाचं वातावरण आहे. देशात प्रत्येक स्तरातून या क्रूर घटनेचा निषेध व्यक्त केला जातो आहे. या हल्ल्यादरम्यान काश्मीरी लोकांनी पर्यटकांना पूर्ण सहकार्य केलं आहे. पर्यटक सुखरूप तेथून बाहेर पडतील यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली. दरम्यान आता पहलगाम हल्ल्याप्रकरणी खासदार शरद पवार यांनी एक कॉल केला आहे. हा कॉल करून त्यांनी जम्मू काश्मीर तसेच पहलगामची सध्याची परिस्थिती काय आहे हे समजून घेतले आणि विशेष म्हणजे त्यांची ही चर्चा एका भाषणादरम्यान झाली आहे. शरद पवार पुण्यात एका सभेत बोलत होते. त्यावेळेस त्यांनी पहलगाममधील हल्ल्यावरील भाष्य केले. त्यावेळेस त्यांनी जम्मू काश्मीरचे विद्यमान मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याविषयीची एक आठवण सांगितली. एकेकाळी काश्मीरमध्ये वाईट स्थिती झाली होती, मुलाबाळांच्या शाळा बंद झाल्या होत्या. त्या वेळेला उमर अब्दुल्ला शिकत होते. एके दिवशी मला उमर अब्दुल्ला यांचे वडील फारुख अब्दुल्ला यांनी कॉल केला आणि म्हणाले, मेरे बच्चे की पढाई का सवाल है, आपके पास भेजता हूँ, असं त्यांनी मला सांगितलं. यानंतर उमरने माझ्या घरी शिक्षण पूर्ण केलं आणि याबाबत लोकांना माहीत नाही, उमर अब्दुल्लाचं पदवीपर्यंतचं शिक्षण माझ्या घरी असताना मुंबईत झालं आहे. त्यामुळे त्यांचे आणि माझे कौटुंबिक संबंध आहेत, अशी आठवण शरद पवार यांनी सांगितली. आज हेच ओमर अब्दुल्ला जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आहेत. मी त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी मला काश्मीर आणि काश्मीरमधील प्रत्येक जण भारताच्या संबंधी पाकिस्तानासोबत कोणतीही तडजोड करायची नाही अशा विचाराचं असल्याचं सांगितलं आहे, अशी माहिती शरद पवार यांनी दिली आहे. काही लोक चुकीचा विषय घेऊन काम करतात, काही लोक दहशतवादाला पाठिंबा देतात आणि काही लोकांकडून चुकीची शिकवण दिली जाते. आम्हाला सगळे धर्म, जाती, समूह एकत्र हवे आहेत, सामूहिक शक्ती हवी आहे. भारत यातून शक्तिशाली देश व्हायला हवा आहे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आणि इथून जाताना एकच निर्णय घेऊन जायचं, काय वाटेल ते झालं तरी देशाच्या ऐक्यासंबंधी तडजोड नाही. इथे आम्ही राजकारण आणणार नाही. राजकीय मतभेद असतील, निवडणुका असतील, त्यावेळेला काय करायचं ते बघू, पण आज हिंदुस्थान हा एक आहे. इतर जातपात, धर्म याचा विचार करणाऱ्यांबरोबर आम्ही नाही, अशी स्वच्छ भूमिका त्या ठिकाणी त्यांना घ्यावी लागेल आणि त्या पद्धतीने आमचा निर्धार असायला हवा, असंही आवाहन त्यांनी लोकांना केलं आहे.